कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी नांदेड महानगरपालिकेसमोर सुदास थोरात यांचे आमरण उपोषण. महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने आयोगाच्या शिफारसीनुसार कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार थकीत बावन्न हप्त्यांची थकीत रक्कम मासिक पगार देणे, सातव्या वेतन आयोगाने शिफारस केलेल्या दहा वीस तीस वर्षांची आश्वासित पदोन्नती तात्काळ लागू करून थकीत रक्कम देण्यात यावी, यासह इतर विविध मागण्यांसाठी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेसमोर सुदास थोरात हे दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणाला बसले आहेत. सुदास थोरात यांच्या आमरण उपोषणाला बळीराम येंगडे, विलास गजभारे, सुजित राठोड, राजेश दावडा, सर्व सेवानिवृत्त कर्मचारी तसेच कार्यरत कर्मचारी हे पाठिंबा देत आहेत.
मी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा महानगर अध्यक्ष सुदास थोरात. कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतनाच्या फरकाची रक्कम अदा न केल्यामुळे आपल्या गेट समोर आमरण उपोषण मागण्या मान्य होईपर्यंत करणार आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना थकीत रकमेच्या हप्ते मिळाले असतानाही महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना फक्त आर्थिक स्थिती बिकट आहे या सबबीखाली गेली त्रेसष्ट हप्त्यापासून आजपर्यंत त्यांनी थकबाकी दिलेली नाही. काही लोक कोर्टामध्ये गेले आहेत. सन्मान्य न्यायालयाच्या आदेशानुसार सहा सात लोकांना त्यांनी थकबाकीचा काही हप्ता अदा केला आहे. जर प्रशासनाला जर कोर्टाचेच आदेश मान्य असतील तर प्रशासनामध्ये चालणारे अधिकार, कारवाया आयुक्ताला काय अधिकार आहे? आयुक्त म्हणतात की तुम्ही कोर्टात जा, आदेशानं आम्ही तुम्हालाही हे देऊ. ही भूमिका निश्चितच आयुक्ताची संशयास्पद आहे. यामुळे या विरोधात मी दिनांक सोळा आठ दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण करत आहे.
जो कर्मचारी सवेरे से शाम तक यहाँ पे महानगर पालिका के अंदर सत, अपना चालीस साल, अड़तीस साल, तीस साल, बत्तीस साल काम करा, ऐसे कर्मचारी जो सातवें वेतन से आयुक्त वंचित है और आयुक्त साहब अभी तक के उसके निर्णय खाली दे रहे, लेटरा दे रहे, मोहब्बत भरे कि हम देखेंगे, करेंगे, ये करेंगे, लेकिन अभी तक उन्होंने कोई भी पैसा अदा नहीं करे. इस वास्ते थोरात साहब के साथ हम सम्मति करके आज सोलह तारीख को हम यहाँ पे संप के लिए, बेमुद्दत संप के लिए बैठे हैं और हम पीछे नहीं हटेंगे. चाहे न्यायालय जाओ, चाहे हाई कोर्ट जाओ, चाहे मुख्यमंत्री के दरबार में जाओ, हम बरोबर जाएंगे और कर्मचारी के हक का पैसा हम लिए बगैर यहाँ से उठेंगे नहीं.
महानगरपालिकेच्या स्थायी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्या सातव्या वेतन लागू केलेल्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना मिळाली नाही. म्हणून काही कर्मचारी कोर्टाची पायरी ओलांडली. कोर्टाकडून त्या सात कर्मचाऱ्यांचा निर्णय लागला आणि महानगरपालिकेने केवळ सात लोकांना तो सातव्या वेतन आयोगात फरकाची रक्कम देण्यात आली आहे. परंतु प्रत्येक जण हा कोर्टामध्येच जावं आणि न्याय मिळवून घ्यावं हे उचित नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही महानगरपालिकेला आग्रह करतो की सातव्या वेतन आयोगाची रक्कम द्यावे. म्हणून या ठिकाणी आमचे महानगराध्यक्ष सुदास थोरात यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे, आजपासून सुरू झालेला आहे. मी महानगर कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचा जिल्हा सेक्रेटरी असल्यामुळे या नात्याने जिल्ह्यातून मी त्यांना पाठिंबा देतो. धन्यवाद.
कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघातर्फे महानगरपालिकेच्या गेट समोर सातव्या वेतन आयोगाच्या थकीत रकमेसाठी आम्ही आमरण उपोषणासाठी कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाचे महानगर अध्यक्ष सुदास थोरात यांनी आमरण उपोषण अवलंबले आहे. त्या आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन आम्ही सर्व कर्मचारी त्यांच्या पाठीमागे आहोत आणि सातव्या वेतन आयोगाची रक्कम हे तातडीने अदा करण्यात यावी ही आमची मागणी आहे.